नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल हा कलावर ओरडल्यामुळे अद्वैत लगेच राहुलची गचंडी धरतो. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत सोड त्याला. तर लगेच रोहिणी ही अद्वैतवर भयंकर चिडते आणि राहुलला सोडून दे आणि आबांना रागावून म्हणते की हेच अद्वैतचं वागणं आहे का आणि ते बरोबर आहे का, ते तुम्हाला चालते का? तुम्ही काहीच बोलणार नाहीत का? एकीकडे तुम्ही घराबाहेर काढायला निघलात आणि दुसरा जीव घ्यायला तयार झाला. तुम्ही सर्वजण आम्हाला एकदाचे मारूनच टाका, म्हणजे एकदाचा विषय संपून जाईल. तेव्हा सरोज अद्वैतला राहुलला सोडून देण्यासाठी सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी नाही सोडणार, कारण अद्वैतला खूप राहुलचा राग आलेला असतो. रजनीसुद्धा म्हणते की अद्वैत सोड त्याला. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की आयुष्य याने माझे उद्ध्वस्त केले आणि पूर्ण राग तो राहुलला गचंडी धरत काढत असतो. रोहिणीच्या जीवाची मात्र खूप तळमळ होत असते आणि ती सरोजला म्हणते की अगं सरोज वहिनी तूच समजाव त्याला आणि सोड राहुलला. आणि आबांना म्हणते की डॅड तुम्ही काही समजावणार नाही का, कुणी काहीच बोलणार नाही का, आता फक्त सर्वजण गप्प बसणार का? तेव्हा सरोज रोहिणीला म्हणते की रोहिणी आता गप्प बस, मी थांबवते ना अद्वैतला. आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत जरा शांत हो, जरा माझ्याकडे बघ आणि त्याला पहिल्यांदा सोडून दे. अद्वैत मात्र ऐकायला तयार नसतो. तर रोहिणी खूपच चिडते आणि त्या मुलीने सर्व वाट लावली आणि अद्वैत तू यातून वाचलाय, खरंच त्या मुलीशी जर तुझे लग्न झाले असते तर काय झाले असते, त्यातून तू वाचलात. आता राहुलचं नाव खराब करते परंतु ती स्वतः कॅरेक्टरलेस आहे. तेव्हा कलाला मात्र खूप राग येतो. कला म्हणते की बाद झाले. अद्वैत लगेच राहुलची गचंडी सोडतो आणि कलाकडे बघत असतो. कलाच्या डोळ्यामध्ये मात्र खूप पाणी असते. सर्वजण कलाकडे बघू लागतात. तर कला म्हणते की हे सर्व प्लीज थांबवा. त्यावर इकडे आपल्याला असं पाहायला मिळते की नैना विचारते की संगीताला, मम्मा तुझं म्हणणं नेमकं काय आहे? तर संगीता म्हणते की मला फक्त तुला इतकंच समजवायचं, अजून उशीर झालेला नाही, आपण डॉक्टरांकडे जाऊ आणि तुला मोकळं करू, म्हणजे तुझे ॲबॉर्शन करू. त्यानंतर तू थोडे दिवस मुंबईला जा, सुकन्या ताईबरोबर मी बोलले, तिची मैत्रीण तिकडे राहते, तू तिच्याकडे जाऊन काही दिवस राहा, तिकडेच आराम कर, काही कल क्लास वगैरे काही करायचे असेल तर तिकडे नोकरीसुद्धा, धंदा वगैरे जे हवे ते तू कर, तोपर्यंत इकडे सर्व ठीक होईल आणि एकदा ठीक झाल्यानंतर तू इकडे येऊ शकते. नैनाला हे ऐकून धक्काच बसतो आणि ती संगीताला म्हणते की अगं मम्मा तू हे काय बोलतेस? तर संगीता म्हणते की मी अगदी बरोबर सांगितले, तुला कसे कळत नाही की कोल्हापुरात माणूस माणसाला ओळखतो. तू जर येथे राहिली आणि सर्वांच्याही समोर येईल त्याचा तुला सुद्धा त्रास होईल आणि आम्हाला सुद्धा खूप त्रास होईल. हे बघ मुंबई खूप मोठी आहे, ती सर्व पोटात घेते, म्हणून तुला मी मुंबईला जाण्यासाठी सांगते, काही दिवस तू तिकडे राहा. तर नैना म्हणते की अगं मम्मा तू काय बोलतेस हे तुझे तुला समजते का? बोलण्या अगोदर एकदा विचार तरी करत जा, अगं हे इतकं सोपं नाही. तेव्हा दिनकर संगीताला म्हणतो की अगं सुकन्याची मैत्रीण आहे परंतु आपली आणि त्यांची नाही ओळख, कुणाच्या जीवावर आपण हिला तिकडे पाठवणार? तर नैना म्हणते की बाबा एकदम बरोबर बोलतात.
आणि मी कुठेही जाणार नाही असे स्पष्ट शब्दात संगीताला सांगते. तर संगीता म्हणते की आओ तुम्ही तरी समजून घ्या, आत्ता थोडे कठीण वाटेल परंतु हाच मार्ग आहे यातून बाहेर पडण्याचा. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं हा प्रश्न आता आपल्या एकट्याचा नाही राहिला, आता चांदेकरांचा सुद्धा यामध्ये काहीतरी विषय सल्ला आपल्याला घ्यावा लागेल. तर संगीता म्हणते की त्याची काही गरज नाही, त्यांना विचारण्याची सुद्धा समजून घ्या थोडं की आपली कला आपण त्यांनाच दिली, हिच्यामुळे अगोदरच तिला त्रास होता आणि त्यात आणखीन ही भर पडली. कलाला तिचा संसार सुखी होऊन दे, हळूहळू का होईना परंतु कलाची संसाराची गाडी नक्की रुळावर येईल. परत हिच्यामुळे तेथे तिला नवीन अडचणी निर्माण होतील. अगोदरच जे झाले ते निस्तरताने तिला किती नाकी नऊ येत असतील हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मी काही ऐकणार नाही. एकदाही मुंबईला गेल्यानंतर सर्वजण सर्व काही विसरून जातील, मग तिकडचाच एखादा चांगला मुलगा बघून हिचे एकदाचे लग्न लावून देऊ. त्यानंतर इकडे कलाही खूप रडत असते आणि सर्वांना सांगत असते की नैनाताईकून खूप मोठी चूक झाली हे मला मान्य आहे, परंतु ती कशीही वागली तरी इतके घाणेरडे संशय तिच्यावर तुम्ही मात्र घेऊ नकाच. म्हणून कला सर्वांसमोर हात जोडते. तर रोहिणी म्हणते की चल हट, तुझं एकही शब्द मला नाही ऐकायचा आणि काही झाले तरी राहुल आणि नैनाचे लग्न मी होऊन देणार नाही असे रोहिणी सर्वांसमोर स्पष्ट मत मांडते. समजले का असे बोलून रोहिणी रागाने आतमध्ये निघून जाते. राहुलला मात्र अगदी त्याच्या मनासारखे होत असते. त्यावर इकडे नैना संगीताला म्हणते की तू जे काही सांगते तसे काही होणार नाही. तेव्हा संगीता सुद्धा नैनावर भडकते, तुझी चूक झाली ही मान्य करायला शिक, नाहीतर पुढे जाऊन तुला त्याचा फायदाच होईल. नैना म्हणते की कसली चूक, अगं मी त्या राहुलवर मनापासून प्रेम केले आणि जर तू म्हणतेस तर मी जी काही चूक केली ती चूक माझी एकटीची नाहीच, माझ्या इतकी राहुलची सुद्धा ती चूक आहे. मी सुद्धा एक मुलगी आहे, चांदेकरा इतके आपण श्रीमंत नाही, मग सर्व दोष मी माझ्यावरच घ्यायचा का? मी जर इतकं सर्व काही सहन करणार असेल तर राहुलला सुद्धा ते सर्व सहन करावेच लागेल. आणि आता मम्मा तू बघतच राहा, काही झाले तरी राहुलला माझ्यासोबत लग्न करावेच लागेल, त्यामुळे मी कुठेही जाणार नाही, मी येथेच राहणार. ते ऐकून संगीताला आणखीन राग येतो. नैने मी तुझं खूप काही ऐकते, आपली पडती बाजू आहे, मग कशासाठी इतका आव्हान ते ते काही असो, मी तुझं एकही शब्द ऐकणार नाही. तेव्हा नैना म्हणते की नको ऐकू, मी सुद्धा तुझे काही ऐकणार नाही. या घरात तर मी आता थोडे दिवस राहणार, लवकरच मी राहुलशी लग्न करून चांदेकरांच्या घरात जाणार. तेव्हा संगीता आणि दिनकरला नैनाचा खूप राग येतो. तर नैना तोऱ्यात आतमध्ये निघून जाते. संगीता तर डोक्यालाच हात लावते. तेव्हा संगीता मनात म्हणते की अंबाबाई कसे होणार ग या पोरीचं, कारण राहुलबरोबर लग्न करणे इतके सोपे वाटते का हिला?
त्याची आई इकडे देऊ येऊन पैसे देऊन गेली. नैनी तर इकडे हट्टाला पेटून बसली आणि ती आत्याबाई हिचे काय करेल. तर त्यावर इकडे चांदेकरांच्या घरी आबा हे कुणीतरी त्या रोहिणीला सांगा की आत्ता येथे जो काही तमाशा केला तो पुरे झाला. आत्ता जे वर तोंड करून ती बोलली ते जर बाहेर कुणाला कळले, आपण बाहेर तर कुणाला तोंड दाखवायच्या लायकीचं सुद्धा राहणार नाही आपल्या या घरात. तर आबांना लगेच छातीमध्ये अशी चमक निघते. तर सर्वजण आबा आबा करत आबांजवळ येतात. तर अद्वैत आबांना धरून शांत करून खाली बसवतो. सोहम म्हणतो की आबा मी पाणी घेऊन येतो. तर आबा पुन्हा रागवतात की पाणी वगैरे मला काही नको. आबांना खूप त्रास होत असतो. आबा म्हणतात की आत्तापर्यंत आपल्या कुटुंबात असे काही घडले नव्हते. आपल्या कुटुंबात किती संस्कार आहेत आणि त्याच घरातील मुलगा या मुलीशी असा वागतो हे मला कदापि सहन होत नाही. तर अद्वैत म्हणतो की आबा प्लीज शांत व्हा, आपण काय करायचे ते बघूयात. तेव्हा अद्वैत सरोजला म्हणतो की आबांना टॅबलेट दिल्या होत्या. तर आबा रागाने म्हणतात की मला नकोय, मला काही नको. तर कला म्हणते की आजोबा तुम्ही प्लीज शांत व्हा. राहुल इतक्या रागाने कलाकडे बघत असतो. तर कला म्हणते हे बघा आजोबा, रोहिणी मॅडमला या सर्वाचा खरंच खूप मोठा धक्का बसला. आपल्या पोटचा मुलगा असा वागू शकतो असा कोणत्या आईचा विश्वास बसेल? आणि तसेच झाले की रोहिणी मॅडमचा विश्वासच बसत नाही की राहुल असे काही वागेन. आबा म्हणतात की सुनबाई मी काय करू या राहुलमुळे. तर कला म्हणते की हो, राहुलमुळेच हे सर्व झाले, पण तुम्ही काळजी करू नका, मी रोहिणी मॅडमला समजावते, तुम्ही प्लीज आजोबा टेन्शन घेऊ नका. तेव्हा सर्वजण कलाकडे बघत असतात. तर त्यानंतर इकडे संगीताला काही झोप लागत नसते, ती नैनीच्या बोलण्याचाच विचार करत असते. तेव्हा संगीता उठून बसते आणि तिला रोहिणीच्या सुद्धा बोलण्याचा विचार कर येतो आणि ती टेन्शनमध्ये येते की रोहिणीने तिला सांगितलेले असते की नैना काही जरी म्हणत असले तरी तुम्ही तिचे तोंड गप्प ठेवा की राहुल त्याच घरामध्ये राहतो की ज्या घरामध्ये तुमची कला राहते आणि नैनाला दूर कुठेतरी पाठवा. आणि हे प्रकरण मि- मिटवण्यासाठी रोहिणीने जे पैसे दिलेले असतात संगीताला त्याची आठवण होते. तेव्हा संगीता उठते आणि कपाटातील ते पैसे हातात घेते आणि या नैनीला आता मी कसे समजावू, तिकडे आत्याबाई हे लग्न काही होऊन देणार नाही. नैनीने जर हे ऐकले तर तिचेच भले होईल आणि या पैशाने माझ्या घरावरचे कर्ज तरी फेडता येईल आणि माझ्या कलाचा संसारसुद्धा सोपा होऊन जाईल. मग ह्या पोरीला कसे समजावू तेच मला कळेना, ती तर ऐकायला तयार नाही. त्यानंतर इकडे कला आपल्या रूममध्ये राहुल असे म्हटलेला असतो की रिपोर्ट पॉझिटिव्ह आले म्हणून ते मूल माझे आहे की नाही हे सिद्ध झालेले नाही. आणि रोहिणीने नयनाला कॅरेक्टर लेसुद्धा म्हणलेले क्षण तिला आठवतात. न कलाला खूप त्रास होत असतो आणि रोहिणी मॅडम तर राहुल आणि नयनाचं लग्न होऊन देणार नाही हे सुद्धा सर्वांसमोर स्पष्ट शब्दात सांगितलेले आठवते. आणि त्याच वेळेस तिथे अद्वैत येतो आणि दरवाजाला टकटक करतो. तर कला अद्वैतकडे बघते आणि ए आतमध्ये असे अद्वैतला म्हणते. तेव्हा अद्वैत कलासमोर येतो आणि परत मागे वळतो आणि परत तो कलाजवळ येतो. तेव्हा कला विचारते की काय झाले, तर अद्वैत म्हणतो ॲक्च्युली तुला सॉरी म्हणायचे होते.
तेव्हा कला म्हणते की तू का सॉरी म्हणतोस, तू काय केले? तर अद्वैत बोलतो, तू चांदेकरांची सून जरी असली तर आपण नवरा बायको नाहीत. एवढं सगळं झाले कारण आपलं काही नातं नसताना सुद्धा हे सर्व तुला सहन करावे लागते. माझ्या मनाला ते नाही पटत. तर कला खूप अशी स्वतःला आवरत अद्वैतला म्हणते, तुला सॉरी म्हणायचे होते तर तेवढे बोलून तू थांबू शकला होतात. म्हणजे सॉरी म्हणताना तुझं माझं काही नातं नाही याची जाणीव करून द्यायची काही गरज नव्हती. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी असेच म्हटलो आणि सॉरी बोलतो ना, एवढं काय त्यात आणि अजून काय करू? तर कला म्हणते की असून दे, एक्सप्लेशन द्यायची काही गरज नाही. तुला काय म्हणायचे ते मला समजते. तू आता मुद्द्याला हात घातलास तर मी सुद्धा तुला सांगते, मी तुझी बायको नाही याची मला कायम जाणीव असेल, ते मी कधीही विसरत नाही आणि विसरणार सुद्धा नाही. पण तूच म्हटला की मी जरीही तुझी बायको नसले तर या घरची सून आहे, त्याची जाणीव तर मला आहेच. परंतु असो की तुला मला माझ्याबद्दल इतकं काही वाटले, तुला मला सॉरी बोलूशी वाटले, हेच माझ्यासाठी खूप खूप काही आहे. आणि कला अद्वैतला thank you बोलते. तेव्हा अद्वैतला राग येतो आणि तो म्हणतो की येथे येऊन खरंच मी खूप मोठी चूक केली. मला असे वाटले होते की जे काही झाले त्याबद्दल मला तुझ्याशी बोलावे वाटले, पण विसरलो होतो मी की जग इकडले तिकडे जरी झाले खऱ्यांचा ॲटिट्यूड मात्र काही कमी होणार नाही. उगाच इकडे आलो, माय मिस्टेक. तेव्हा कला म्हणते की झाले का तुझे? तर अद्वैत पुन्हा रागवतो की तुला व्यवस्थित बोलता येतच नाही का? प्रत्येक गोष्टीला वाकडं वळण देण्याचा स्वभावच आहे का तुझा? तेव्हा कलाला सुद्धा राग येतो आणि ती लगेच अद्वैतला गुड नाईट म्हणते. तर अद्वैत रागाने आपल्या रूममध्ये निघून जातो. कलाला या सर्वाचा खरंच खूप त्रास होत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंजू किचनमध्ये असते तर तेथे रो रजनी येते आणि अंजूला म्हणते, तुझे हे काम झाल्यानंतर आपल्याला किराण्याची यादी करायची. तर अंजू म्हणते की नाही, सकाळीच कला वहिनींनी करून ठेवली. तर रजनी म्हणते की असून दे आणि आठवड्याचा मेनूसुद्धा आपल्याला ठरवायचा. तर अंजू म्हणते की ते बघा, कलाताईंनी सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचे जेवण या सर्वाचा जो काही सर्वाचा तक्ता करून तेथे भिंतीवर लावला. तर रजनी ते बघून खुश होते. तर अंजू म्हणते की आजोबांच्या औषधांच्या वेळासुद्धा त्यांनी तेथे लावल्या आहेत आणि आठवड्याची भाजी, फळं वगैरे सर्व काही त्यांनी आणली आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. तर रजनी म्हणते की अरे वा, म्हणजे यावेळेस मला कशातच लक्ष घालावे लागले नाही. तेव्हा अंजूसुद्धा अगदी खुश होऊन म्हणते की कलाताई आल्यापासून तुम्हाला सुद्धा आराम मिळाला. तेवढ्यात कला बाहेर येते तर रजनी खुश होऊन म्हणते की अगं शंभर वर्ष आयुष्य आहे तुला. तेव्हा कला खुश होऊन विचारते की का रजनी मॅडम? रजनी म्हणते की अगं तू आल्यापासून मला माझ्या कामाला वेळ देण्यासाठी वेळ मिळाला आणि सर्व काही काम तू सर्वांच्या व्यवस्थित ज काळजी घेत असते, सर्वांच्या आवडीनिवडी तू जपत असते. तर तेवढ्यात श्रीकाका बाहेर येतात आणि हे सर्व ऐकतात. तर रजनी ही कलाला म्हणत असते की तू जबाबदारीने सर्व काही करून पुढे होत असते. तर कला खुश होते आणि thank you बोलते. श्री काकांना हे काही पटत नसते म्हणून ते तेथेच सोफ्यावर बसतात. तर लगेच रजनी ही अंजूला विचारते की रोहिणी मॅडमला ज्यूस वगैरे काही नेऊन दिला का? तर अंजू सांगते की नाही, त्या काल रात्रीपासून खाली आलेल्याच नाही. म्हणून कला लगेच मी आले म्हणून वरच्या रूममध्ये येते. तर श्रीकाका हे रजनीला आवाज देतात आणि पाणी आणण्यासाठी सांगतात. तर रजनी पाणी घेऊन येते. तेव्हा श्रीकाका रागाने रजनीला म्हणतात की तुला काय गरज आहे त्या मुलीचं इतकं कौतुक करण्याची? सरोज वहिनीला नाही आवडत ना? इतके दिवस हे काम सर्व तू करत होती, मग त्या मुलीला स्वयंपाकघरात का इग्नोर करते? घरामध्ये इतके माणसं आहेत, मग कुणाला तरी हाताखाली घे, पण त्या मुलीला घेऊ नकोस. रजनीला वाईट वाटते. त्यानंतर इकडे राहुल आबांच्या रूममध्ये येतो आणि आत येऊ का असे विचारतो. तर आबा काही उत्तर देत नाही. राहुल म्हणतो की आबा प्लीज काहीतरी बोला. तर आबा शांतच असतात आणि काय बोलू, आज पहिल्यांदा तुझ्यामुळे ह्या आरशात बघण्याची सुद्धा मला लाज वाटते. माझ्या घरातील मुलगा एका मुलीची फसवणूक करतो, शी. जर दुसरे काही तू केले असते तर एक वेळ मी ती सहन केले असते, पण एका मुलीची फसवणूक ही मात्र मला सहन नाही होणार. राहुल म्हणतो की एकदा प्लीज आबा मला समजून घ्या. तर आबा म्हणतात की कसे समजवायचे, घराची आबरू तू वेशीवर टांगून आलास, तुझ्या या गुन्ह्याला माफी नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, रोहिणीकडे बघून तुला या घरामध्ये मी राहण्यासाठी ठेवतो, नाहीतर केव्हाच धक्के मारून तुला बाहेर काढले असते. आणि त्याच वेळेस तेथे अद्वैत येतो. तर आबांना जोराचा ठसका लागतो. तर अद्वैत लगेच आबांना धरतो आणि सावकाशपणे खाली बसवतो आणि आबांना पाणी पिण्यासाठी देतो. तेव्हा अद्वैत आबांना म्हणतो की मी समजू शकतो की घरात काय परिस्थिती सुरू आहे, परंतु हा विचार करण्यापेक्षा आपण यातून काय मार्ग काढायचा याचा विचार करायला हवा. आबा म्हणतात की अद्वैत तू एकदम बरोबर बोलतो, परंतु आपल्या घरामध्ये हे असे काही घडेल हे माझे मन मानायला मात्र तयार नाहीत. असे कोणी वागू शकते का? नाही, चूक राहुलची नाही, मला वाटते की कुठंतरी मीच कमी पडलो. राहुलला मात्र आबांच्या बोलण्याचा राग येत असतो. तर अद्वैत म्हणतो की आबा असे का बोलता तुम्ही? तुमची काही चूक नाही, तुम्ही स्वतःला का दोष देता? मला असे वाटते की आपण लवकरात लवकर खऱ्यांच्या घरी जाऊन राहुल आणि नैनाच्या लग्नाची बोलणी करायला हवी. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत तुझे बरोबर आहे, परंतु रोहिणीचे काय? तर राहुलला मात्र खूप राग येतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कलाही रोहिणीकडे येते आणि राहुल जे काही वागला त्यात रोहिणी मॅडम तुमची काही चूक नाही, आपल्याला आता लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही जर या लग्नाला परवानगी नाही दिली तर नाईलाजाने मलाच काहीतरी पावलं उ-, उचलावी लागेल. तर रोहिणी तयार होते. तर रोहिणी अद्वैतला म्हणत असते की मी जर खऱ्यांच्या घरी तुला यावीसी वाटत असेल तर मी तुला जे काही मागते ते तुला द्यावे लागेल. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे. तेव्हा रोहिणी पुढे हात करते आणि हे तुझं वचन समजू का मी? तर अद्वैत लगेच रोहिणीच्या हातात हात देतो आणि मी तुला खरंच आत्या वचन देतो. तेव्हा आता रोहिणी अद्वैतला असे काय वचन मागणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.